कायद्याच्या कार्यशाळेमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण पाहणार आहोत पंचनामा. पंचनामा हा शब्द क्रिमिनल प्रोसिजरमध्ये प्रत्येकाने ऐकलेला आहे. कधीतरी एखादा व्यक्ती पंच म्हणून कोर्टामध्ये गेलेला देखील आहे. त्याबद्दल सविस्तर आज आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम पंचनामा म्हणजे काय? पंचनामा म्हणजे एखाद्या घटनेचा तात्कालिक पंचांसमोर केलेली नोंद किंवा तपासणीचा दस्तावेज. तो घटनास्थळी किंवा अन्य संबंधित ठिकाणी अधिकाऱ्याने पंचांच्या उपस्थित तयार केलेला असतो. यामध्ये घटनेने सर्व घटनाक्रम, साक्षी, पुरावे आणि निरीक्षणे तपशीलवार नोंदवलेले असतात. पंचनामा हा कायद्यानुसार मान्यताप्राप्त दस्तावेज आहे, जो पुढील तपासातील महत्वाचा पुरावा म्हणून ठरतो. आता ही झाली टेक्निकल बाब. आता सर्वात महत्वाचं आपण सविस्तर बघूया. एखादी केस होते म्हणजे FIR registered होते. FIR registered झाल्यानंतर समजा तो FIR कसला आहे, तर मर्डरचा आहे. आता त्या मर्डरच्या FIR मध्ये बॉडी सापडलेली आहे. आता ती बॉडी जिथे सापडलेली आहे, तर पोलीस काय करतात? त्या बॉडीचा दोन पंच बोलून पंचनामा करतात. मग ते दोन पंचांच्या समोर ती बॉडी पूर्ण चेक केली जाते आणि चेक केल्यानंतर त्या बॉडीच्या अंगावरती काय काय सापडलेलं आहे, कसं सापडलेलं आहे, कशा प्रकारे सापडलेलं आहे, काय त्याला कशाने मारलेला असल्याची शक्यता आहे, हे सगळं जे निरीक्षण पंच च्या समोर जे पोलीस ऑफिसर लिहून घेतो आणि त्याच्यावरती दोन पंचांची साक्ष घेतो. आता दुसरं उदाहरण घेवा. एखाद्या घरामध्ये चोरी झालेली आहे. आता चोरी झालेली आहे तर त्याचा FIR होतो, पोलीस ठाण्यामध्ये रितसर तक्रार दिली जाते आणि मग पोलीस घटनास्थळी येतात आणि घटनास्थळी येऊन त्या घटनास्थळाचा दोन पंचांना बोलवून काय करतात, तर पंचनामा करतात. मग कोणत्या कोणत्या वस्तूंची चोरी झालेली आहे, कुठचा दरवाजा तुटला असेल तर दरवाजा तुटलेला असेल तर त्याच्यामध्ये आणखीन ज्या काही गोष्टी तिथे सापडून आल्या असतील त्या सगळ्या गोष्टींचा पंचनामा केला जातो. तर अशा प्रकारची प्रोसिजर आहे. तिसरं आपण एक आणखीन उदाहरण घेऊया की मारामारी झालेली आहे आणि त्या मारामारीमध्ये एक लाकडाच्या म्हणजे काठीने एखाद्याचं डोकं फोडलं गेलेलं आहे. आता हे डोकं फोडलं गेलेलं आहे तर आरोपी सांगतो की मी या या लाठीने किंवा या या काठीने मी ह्याला मारला आणि ती काठी मी इथे लपवलेली आहे. मग हे निवेदन दोन पंचांच्या समोर घेतलं जातं. नंतर आरोपी सोबत जिथे ती काठी लपवलेली आहे तिथे पोलीस त्या दोन साक्षीदारांना म्हणजे पंचांना घेऊन जातात आणि ती काठी काढली जाते आणि काढल्यानंतर त्या काठीचं पंचनामा जो आहे तो लिहिला जातो. आणि ह्या पंचनामा जो आहे तर अशा ह्या प्रोसिजरला पंचनामा म्हणतात. आता आपण दंड प्रक्रिया संहिता म्हणजे सीआरपीसी मध्ये पंचनामा कोणत्या कलमाखाली लिहिला जातो हे पाहूया. दंड प्रक्रिया संहितेमध्ये वेगवेगळ्या कलमांमध्ये पंचनाम्यांची नोंद करण्याचा अधिकारी तरतूद आहे. कलम 174 आणि कलम 176 अंतर्गत संदिग्ध मृत्यू किंवा अचानक मृत्यू झालेल्या असल्याचा घटनेचा पंचनामा करणे आवश्यक आहे. कलम 100 आणि कलम 102 यात तलाशी आणि वस्तू जप्ती करण्यासंबंधी पंचांच्या उपस्थितीत तपासणी करण्याची परवानगी दिली जाते. पंचनाम्यात तपास करणाऱ्या अधिकाऱ्याला पंचनाच्या उपस्थित घटनेने सजीव वर्णन करावे लागते, तसेच पंचांनी त्यावरती सही करावी लागते. आता हे झालं सीआरपीसी. आता सीआरपीसी मध्ये बदल घडलेले आहेत, नवीन कायदा आलेला आहे आणि त्या नवीन कायद्याचं आहे नाव काय आहे? बीएनएसएस. तर बीएनएस कायद्यात खास तरतूद केलेली आहे, जेथे स्थानिक पोलीस किंवा अधिकाऱ्यांसमोर पंचनामा घटनास्थळाचे निरीक्षण करून नोंदवलेले लेखी पुरावे तयार करणे आवश्यक आहे. तसेच हा जो पंचनामा करताना बऱ्याच वेळेला पूर्वी काय होत होतं की हा पंचनामा कॅमेऱ्याने रेकॉर्ड केला जात नव्हता, पण आता पोलिसांना हा पंचनामा कॅमेऱ्याने रेकॉर्ड करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि एखादा पंच पूर्वी काय सहज फुटत होता की मी माहिती नाही, मला पाहिलं नाही, मी गेलो नाही, मी पोलीस स्टेशनला सही केली, अशी तो उलट तपासामध्ये उत्तरं देत होता. पण आता पोलीस हा पंचनामा कॅमेरासमोर रेकॉर्ड करतात, त्यामुळं पंचाला तिथे उपस्थित आहे, त्यांनी सही केलेली आहे, तर पंचाला कुठता येत नाही आणि त्यामुळं बरेचसे आरोपींना शिक्षा होण्याची जास्त शक्यता आहे. आता पंच तयार करताना पंचांची निवड ही निष्पक्ष आणि पात्र व्यक्ती त्याच्यामध्ये असावेत. त्यात घटनेची संपूर्ण माहिती, घटनास्थळाचा तपशील, पुरावा, साक्षी, नावे, पंचांच्या सहीचा समावेश असतो. मृत्यू किंवा इतर गंभीर गुन्हेगारी घटनांमध्ये पंचनामा अधिकारी आणि वैद्यकीय तपासणीनंतर पुढील तपासणी महत्वाची असते. हे देखील सगळं महत्वाचं आहे. पण प्रत्येक केस ही प्रूव्ह होण्यासाठी जसे I witness महत्वाचे आहेत, तसेच पंच देखील तेवढेच महत्वाचे आहेत. जर पंचनामा जर प्रूव्ह झाला नाही तर बऱ्याचशा केसमध्ये काय होऊ शकतं? आरोपी निर्दोष मुक्त होऊ शकतात. म्हणून कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण ही थोडक्यात पंचनामांबाबतीत माहिती पाहिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आणखी जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करा. बस.